कवठेमहांकाळ बाजारात महिलेची फसवणूक करून 75,000 रुपयांचे दागिने चोरट्यांनी लांबविले. कवठेमहांकाळ शहरात मंगळवारी बाजाराचा दिवस असतो. मंगळवारी बाजार दिवशी एका महिलेची फसवणूक करून दोन अज्ञात चोरट्यांनी 75,000 रुपये किमतीचे 17 ग्रॅम वजनाचे सोन्याचे राजकोट मंगळसूत्र लंपास केले आहे. सदरची फसवणुकीची घटना दिनांक 16 रोजी मंगळवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबतची फिर्याद रंजना अंकुश कुटे, वय 45, राहणार शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. रंजना कुटे या मंगळवारी बाजारामध्ये बाजार करीत असताना रंजना यांच्या पाठीमागे दोन अज्ञात अनोळखी इसम फिरत होते. या दरम्यान बाजारामध्ये रंजना यांना या दोघांनी "मावशी, खाली काहीतरी पडले आहे" असे बोलल्याने रंजना कुटे खाली काही पडले आहे का हे पाहत असताना रंजना कुटे यांनी बाजूला ठेवलेली मंगळसूत्र असलेली पर्स दोन अनोळखी चोरट्यांनी काही क्षणात चोरून नेली आहे, म्हणून रंजना कुटे यांनी फिर्याद दिली आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.